तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता पाय काय काम चालू आहे आमचं. तर आता चालू आहे आमची हे सरमट सोंगणं. तर आमच्याकडे सरमटच म्हणते. पहिले बाजरी सोंगून घेतली होती आम्ही वरून सनी, तर खुडून घेतली होती पहिले. लाणी करणं म्हणते, तर लाणी करेल होती. तर हे इकडं अर्ध वावर नागरला आता. तर इकडं सोंगेल नव्हतं सरमट, तर मग हे तसंच पडेल होतं. तर आता एवढं सोंगलं आम्ही. हे पा सहा तास सोंगले ते, अठरा तास होते पुरे, तर मग सहा सोंगले, कारण की इतकं ऊन लागू राहिलं ना, तर मग थोडं ऊन कमी झाल्यावरच लागलो होतो सोंगाला. तर पोरं बी सोंगू लागू राहिले. ते पण ते बी सोंगू लागू राहिले, ते पुढे गेले सोंगत सोंगत. तर आता मी म्हणलं चला थोडासा व्हिडिओ काढू, कारण की मी बी सोंगत होते. तर सहा तास सोंगले आम्ही. तर आता थोडे थोडे अधुरे राहिले त्याच्यामधून सनी. तर पोरं पुढे जायले, कारण की आता थोडंफार सुट्ट्या लागेले, तर मग करू लागते ते एवढं तेवढं. तर तेवढंच हे होतं करू लागलं की, कारण की आता सुट्ट्या चालू आहे त्याच्या, तर मग अभ्यास करत्या. पण मग आता थोडं शिराळ पडलं, तर मग ते म्हणे आम्ही बी लागतो म्हणे सोंगू. हे पा एवढं सोंगलं आता. तर ते पुढे गेले, तर मग आता तिकून पलीकडून आहे. ते पा इकडून सोंगत आणलं होतं, तर एवढं सोंगलं आता हे पा. कारण की या अलीकडे नागटी झाली, पण मग तिकडं निकडं सारखंच नागर नव्हतं. पण मग काय झालं, ते नागरलेच नाही गेलं, कारण की हे वावर तयार नव्हतं, त्याच्यानं काही झालं नाही. पलीकडं मग तसंच पडेल मकाचं बी. तर आता ते आणि हे एकटीच नागरल्या जाईन दोन्ही मिळून सनी. तर हे पहिले नागरलं होतं, हे कपाशीचं वावर होतं ना, तर मग पहिले नागरलं होतं आम्ही. तर याच्यात बाजरी पेरेल होती, तर मग हे सरमट काही सोंगलं नव्हतं, तर मग हे तसंच राहिलं पडेल. तर आता सोंगणं लावलं आम्ही ना ते. तर आता जमा करायचं बी. मग आता हे जास्त नव्हतं, ते अठरा तासच होते, की जास्त मोठं नव्हतं, थोडंसं कसं होतं. तर आता सहा सोंगले, आता थोडे राहिले, सोळा राहिले वाटतं. हा सोळा तीन वाटतं, सोळा नाही कमी येत्या. तर आता सोंगणे ते राहील, आता थोडेसे राहिले म्हणा, अठराच होते तर सहा गेले त्याच्यामधून, तर मग कमी राहिले आता. तर त्याच्यात एकात नळी बी पडेल तशीच. ते काय झालं, थोडं तुकडे तुकडे राहते ना आता, ते हे होतं आणि त्याच्यामध्ये तर जेंड पडाव तिथे उंदरानं कचरेल होतं काय काय माहिती. तर मग जेंड पडा होतं त्याच्यामध्ये, तर मग ते तसंच राहिलं होतं मागं. तर मग ते नळ्या जमा केल्या त्याच्यामधल्या, पहिल्या नळ्या जमा केल्या, कारण की आपण घाई सोंगतो ना, तर मग ते काय होतं त्याच्यामध्ये गुत्त्या त्या नळ्या तुटून जात्या. तर मग पहिले त्या हे करून घेतल्या होत्या, जमा केल्या होत्या. पण मग आता ते तुकडं होतं वाटतं तिथे जॉईनर सगळं पडेल ते आता. ते एवढ्या राहिल्या आता सोंगाच्या.
राहिले असून दहा बारा दहा बाराच असून जास्त नाही आता. थोडं राहिले आता सहा झाले तर अठरा मधून सुनी. तर उन्हाचंच काही सोंगलं नव्हतं, कारण की इतकं ऊन लागू राहिलं ना आता एकसारखं. आता ते ते पावसाळा जवळ येऊ राहिला ना, ते ते जास्त ऊन लागू राहिलं. तर मग आता शिराळा चालतो आम्ही थोडंसं. तर आता अजून का काय माहिती होतं की नाही होतं, कारण की आता दिवस थोडा राहिला ना तर शिराळा चालतो, कारण की इतकं ऊन लागू राहिलं ना, एकसारखं ऊन चालू आहे. पण मग आता काय करा, वावराचे काम करणंच लागते ना. तर मग ते आता जास्त वाळेल बी ते बा जास्त वाळेल आहे ना, जास्त वाळलं ते थोडं. पहिले बाजरी सोंगून गेलो होती, मग नंतर लाईन करायचं मग मागच पडत चाललं ते, लगटच करणं होते आम्हाला. आणि ते काय झालं जास्त हे बी झालं ना, वारा सुटेल होतं ना, त्याच्यामुळं जास्त खाली पडेल बी होतं ते. या किती पडलं ते एकसारखं खाली पडून गेलं पुरं त्याच्यामधून. तरी तर सोंगाला जास्त अवकाळ करू राहिलं, कारण की असं उभं असलं ना तर मग एवढं अवकाळ करत नाही त्याच्यामध्ये सोंगाला. तर खाली पडेल असल्यामुळं जास्त अवकाळ उरवली ते सोंगाचं. ते पण किती पडेल ते खाली. इकडल्यापेक्षा ना तिकडं डाबा जास्त पडेल, कारण की इकडं थोडा मात आहे ना, तर इकडं थोडं कमी, पण मग तिकडं जास्त पडेल, एकसारखं पडेल. तर चाला आता सोंग नाही दरसाक म्हणलं चाला लहानसा व्हिडिओ काढू.